बीडमध्ये मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश, लग्नाळू मुलांना लाखो रुपयांचा गंडा, पोलिसांनी दोन टोळ्यांना ठोकल्या बेड्या. बीड जिल्ह्यात लग्नाळू मुलांचे लग्न लावून फसवणारी टोळी सक्रिय असल्याचं समोर आले. या प्रकरणात दोन गुन्हे दाखल झाले असून सात जणांच्या टोळक्याला पोलिसांनी अटक केली आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे आणि वडवणी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झाले आहेत. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथे एका मुलाचा विवाह जुळत नसल्याने काही जणांनी मध्यस्थी केली. यासाठी मुलाच्या कुटुंबाने जवळपास मध्यस्थी व्यक्तींना पावणे सहा लाख रुपये देऊ केले. मात्र पैसे देऊन देखील नवविवाहित पत्नी सोबत राहत नाही ही बाब लक्षात येताच फसवणुकीचा गुन्हा समोर आलाय आणि वर बापाच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आठवडाभरात असाच काहीसा दुसरा प्रकार वडवणी पोलीस ठाणे हद्दीत ऊसतोड कामगारांसोबत झाल्याचं समोर आलंय. लग्नासाठी ऊसतोड कामगार मुलांनी तीन लाख रुपये दिले, परंतु लग्नानंतर दोन दिवसात नवविवाहितेने धूम ठोकली आणि या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली. दरम्यान नागरिकांनी खात्री करूनच लग्न जुळवावे असे आवाहन बीड पोलिसांनी केलं आहे. नवनीत कामत यांनी माहिती देताना सांगितलं की बीडच्या आष्टीमधील फसवणूक झालेल्या मुलाचे पालक माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे तरुणाचे पालकांनी देखील तक्रार केली होती. तसेच ते देखील पोलिसांनी टोळीला पकडण्यासाठी ट्रॅप लावला. ही टोळी लग्नाचा आमिष दाखवते, फसवणूक करते आणि मुलांचे लग्न होत नाही, त्यामुळे ते त्यांना मुली देण्याचा प्रयत्न करतात, लग्न देखील करून देतात. लग्न केल्यानंतर पुढच्या सात आठ दिवसानंतर या मुली घरातील सोनं आणि पैसे घेऊन पळून जातात. तुम्ही त्यांना काही सांगितलं किंवा बोलला तर ते दुसऱ्या लग्न करून देण्याबद्दल बोलतात, पुन्हा लग्न वगैरे लावून देऊ असं सांगतात. त्यानंतर देखील हा फसवणुकीचा प्रकार चालूच राहतो. आष्टीमधील प्रकार तक्रार आमच्याकडे आली होती. यामध्ये आम्ही ट्रॅप लावून त्या टोळीला पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. वडवणीचा देखील तोच विषय होता. नागरिकां पोलिसांकडून नागरिकांना आवाहन आहे की लग्न आहे तुमच्या आयुष्यात एकाच वेळी घडते, त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी तपासून आणि खात्री करूनच केल्या पाहिजेत. अशा टोळींना किंवा गोष्टींना बळी पडू नका, सावध राहा. तुम्हाला त्याबद्दल काही समस्या वाटली, शंका वाटली तर तुम्ही पोलिसांकडून मदत मागू शकता, असं नवनीत काँवत यांनी म्हटलं आहे.
ह्याच्यामध्ये हे दोन्ही एक आष्टीचे कंप्लेनंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रॅप लावला होता. बेसिकली ते मुलांची फसवणूक करतात, त्यांना लग्नाच्या आमिष दाखवून त्यांचं लग्न लागत नाही, त्यामुळे ते बेसिकली वधू त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी केल्यानंतर ते पुढचे सात आठ दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात. परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे, आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ. त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचा प्रकार आहे चालूच राहतात. आष्टीच्या बाबतीत कंप्लेनंट आमच्याकडे आले होते, आम्ही ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोळी आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. त्याचबरोबर वडवणीचा सुद्धा तेच विषय होता. तो ह्याच्या बाबतीत पोलिसांकडून एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळे असते, तो त्यामुळे तुम्ही पूर्ण सूजबूज करून पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहायला पाहिजे. अशी जी टोळी आहे, असा जो फोर्जरी करणारे, चिटिंग करणारे टोळी आहेत त्यांच्याशी सावध राहा आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता.
Bureau report, S B N Marathi, Beed.